पद्मावती चित्रपटाच्या सेटवर झालेली जाळपोळ हा संजय लीला भन्साळी यांचा स्टंट असल्याचा आरोप शिवसेनेनं केला. विमा आणि प्रसिद्धीसाठी भन्साळी हे स्टंट करत असल्याचं शिवसेनेचं म्हणणं आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी कोल्हापूर पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन याविषयी चर्चा केली. सेट जाळण्यासाठी पेट्रोल बॉम्बचा वापर करण्यात आल्याची शंका आहे, मात्र असे पेट्रोल बॉम्ब महाराष्ट्रातल्या आंदोलनात वापरला जात नाही, त्यामुळे या प्रकरणाची कसून चौकशी व्हावी अशी मागणी शिवसेनेनं पोलिसांकडे केली आहे. बॉलिवूडचा खिलाडी अर्थात अक्षय कुमारनं पुन्हा एकदा समाजासमोर मोठा आदर्श ठेवलाय. शेतकऱ्यांसाठी शक्य तितकी मदत करणाऱ्या अक्षयनं आज देशातल्या जवानांच्या कुटुंबियांसाठी सुद्धा मदतीचा हात पुढे केला. नक्षलवाद्यांशी लढताना शहीद झालेल्या राज्य राखीव पोलीस दलाच्या जवानांच्या कुटुंबियांसाठी 1 कोटी 8 लाख रुपयांची मदत अक्षयनं दिली. 11 मार्चला छत्तीसगडमधील सुकमा जिल्ह्यात नक्षलवादी आणि CRPF यांच्यात चकमक झाली होती. यात शहीद झालेल्या 12 जवानांच्या कुटुंबांना प्रत्येकी 9 लाख रुपयांची आर्थिक मदत अक्षय कुमारनं केली आहे.